नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, दुपारचे वाजले साडेतीन आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत मार्केट समितीमध्ये आजचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दुपारचे जवळपास साडेतीन वाजले आणि बाजारभाव बघू आपण जाऊन. शेतकरी मित्रांनो, व्यापारी पण बसलेले अजून इथे, तुम्ही बघू शकता. चला मंडीत जाऊन बघूया आजचा बाजारभाव काय निघाला. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो बाजारभाव चालतो तो बघायला मिळेल. कुठला माल दादा?
पालखी पालखेडचा.
काय भाव मागितला आज?
अकराशे रुपये मागत होते.
दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
तेराशे चौदाशे.
तेराशे चौदाशे. ठीक. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे सर?
चांगले.
चांगलं आहे का? नवीन चालू झाले का?
हा, नवीनच.
व्हरायटी?
अरे माने.
ठीक आहे. चा- काय निघाला अण्णा आजचे काय?
आज अजून भाऊ काहीच नाही निघालं, अजून आम्ही ढळलोच नाही.
का बरं?
एक जी ढळल्यावर हे सगळे यांचे पाया जमिनीवर नाही राहत. मग त्यासाठी आज म्हटलं लोकांना ढळू द्या, मग आज सगळा शेवट आपण ढळू.
हां. तरी साधारणतः काय निघाल मंडी आजची? काय टॉप माल नवीन
हजार अकराशे बाराशे टॉप एकदम नवीन एक्सपोर्ट निघाल बाराशे, लोकल साडेनऊ ते दहा हजार.
एक्सपोर्ट बंद आहे का आज बांगला?
तीन दिवस बंद आहे आता.
ठीक आहे. नवरात्रामुळे का?
कधी चालू होणार आहे सांगा ना त्यांना.
द- नऊ दहा तारखे दहा तारखेला.
दहाला. ठीक आहे, चालेल चला.
स्टोरला टाक माल.
त्यांनी एवढं मेहरबानी करा, भाव वाढल्यावर डोक्यावर बर्फन तोंडात जर साखर ठेवली तर पैसा तर कुठून भेटेल?
हां,
व्यापारी बी उडतील. व्यापारी आधार चांगला केला तर व्यापारीला वाईट वाटत नाही.
बरोबर.
भाव वाढला तर शेतकरी म्हणते, हे उचलू काय, ए चल.
हां,
हे बोलायची भाषा नाही राहत.
<laughs> बरोबर
व्यापारी एक रुपयाचा व्यापारी हो, करोड रुपयाचा व्यापारी हो, त्यालाही आधार राहतो.
बरोबर
त्याला हाडओढची भाषा नाही चालत.
बरोबर.
आधार करा, त्यांनी फुकट मागा, तुम्ही दोन हजार नाही दहा हजार सांगा, पण सांगताना त्यांनी जर रुपयाला मागितलं तुम्ही म्हणायचं भाऊ नाही परवडत.
नाही पाटणार. बरोबर.
याच्यात एकदम समाधानी होतो, तोही खुश, शेतकरी खुश. तो म्हटला का कुठून आला रे, काय म्हणते, कधी पाहिलं होता का नाही?
हम्म.
चल, ती बोलायची भाषा नाही राहत.
बरोबर.
नम्रता घेतल्यावर सगळं तुमचा कुठलाही माल विकला जाईल आणि कुठलाही माल चांगला राहील.
जाऊ द्या आता, काय आहे, दोन तीन वर्षापासून जवळपास लॉस मध्येच आहे टमाटे.
नाही का होत तेव्हा
याच वर्षी भाव आला टमाट्याला.
सातत्य ठेवलं ना त्यांनाच पैसे.
एक तुम्हाला माल जो दाखवला ना समोरला तोच माणसा द्या.
रुपये काही नाही त्यांनी लावेलच आज आहे
बरोबर आहे.
आम्ही तर पन्नास रुपयांनी अजून घेतला नाही.
बरोबर.
त्याचेच पैसे आज.
पंधरा मला तर चाळीस बेचाळीस वर झाले.
हां,
तेव्हा पूर्वी चालत होतो ऐंशी नव्वदच्या अगोदर चाळीस पन्नास रुपये.
बरोबर
काय गाळ्यावर नेऊन कमी करते काय?
तेव्हा चाराने दीड रुपया दोन रुपये पाठी शॅम्पल घ्यायचो, नंतर फोटो बैलगाडी.
काय बोलणार आहे शेतकरी याच्यात? दोन तांबाट्या काढायच्या शंभर रुपये कमी.
व्यापाऱ्यांनी त्यांच्यापेक्षा पन्नास पन्नास रुपयेच वाढवा घ्यावा.
हा
बरोबर.
त्यांनी इतर तेराशे तर बाराशेलाच खरेदी करा ना.
असं नाही चालू.
ठीक आहे, चालेल चल.
आपल्याकडे चला.
साईबाबाचा भांडा.
क्या मंडी चालू हुई सर आज की?
आज की मंडी वही चल रही है, हज़ार ग्यारह सौ.
हजार से ग्यारह सौ. क्या पोजीशन है आगे, क्या पोजीशन?
आगे पोजीशन डाउन है.
आलो कोणत्या बाजूने?
जो यहाँ खरीद रहे हैं ना, जो अपना पाँच किलो माल एक्स्ट्रा डाल रहे हैं ना अपन लोग, तो
हाँ.
आलो आलो पाच.
वहाँ जाके पर नहीं बढ़ रहा है या खर्चा ज़्यादा है यहाँ से. आगे
हाँ, क्या ठीक है. आगे क्या रहेंगी अगले महीने में?
आगे की रेंज तो अभी तो देखो सीपुरी चालू हो रहा है, उसके बाद में पता चलता है कि वहाँ देसी रहता है, साहू माल रहता है, वो हमारी तरफ ज़्यादा डिमांड रहती है उसकी.
हाँ हाँ
यहाँ के माल की पोजीशन डाउन हो जाएगी अगर वहाँ से चालू हो गया.
और डाउन हो गया ऐसा? ठीक है, चलो.
पण मग तुम्ही तुम्ही मग असं म्हणताय इकडे कमी रेट झाले. नाही ना, पण बाकी दिंडो पिंपळणाऱ्या मार्केटला चांगले साडे मग ब- सतराशे रुपये जाऊ
बाकीच्या मार्केटला भाऊ असं शेतकऱ्यांचं म्हणणं.
बाकी बा, बाकी जो मार्केट है ना बिक रही है वहाँ से पंद्रह सौ चौदह सौ पंद्रह सौ.
राहिले. मग हिवरगावला चांगले जाऊ राहिले. तुम्ही कसं काय म्हणते असं असं कमी, बरोबर की नाही?
ठीक है, चलेगा, चलो.
हा.
नहीं, आप जो बोल रहे हैं एम पी का अभी कब चालू हो रहा है?
मग
चालू है ना, वो आज से चालू हो गया. उसमें और इसमें कितना डिफरेंस रहेगा मार्केट?
शिवपुरी का?
दो सौ रुपये दो सौ रुपये कैरेट का. वहाँ क्या है ना, कैरेट लेवल मिलती है.
नहीं, वैसे आप अभी ग्यारह सौ बारह सौ का पोजीशन लोकल का, कितना रहेगा?
देखो यहाँ क्या है,
आठ सौ नौ सौ.
बांगले की नहीं कर रहा मैं, लोकल की कर रहा हूँ. लोकल
नहीं नहीं, बांग्ला भी बंद है, इसलिए शेतकरी पूछ रहे हैं की
फर्क है ना. नहीं, बा, बांग्ला माल नहीं जाता.
माल जो जाणार होता तो लोकल मध्ये येईल बुवा, असा विषय.
का जो भाव होता है, ये बांग्ला माल नहीं जाएगा ना, वो लोकल पे ही आएगा ना. वो लोड पूरा लोकल पे आएगा.
हा, अजून दोन दिवस राहिले आता ते.
अभी कल ये गाड़ी से बहुत फर्क पड़ता है दादा.
ठीक. बांगला आता भरपूर म्हणजे ते पण चांगले बरे.
गुवाहाटी भी जाती है ना, बांग्ला जाता है, गुवाहाटी जाती है.
जो माल जायचा तो लोकल मध्ये येईल असं त्यांचं म्हणणं झालं बुवा असं.
ये मान के चलो आप चालीस परसेंट माल तो लेते ही हैं लोग. हाँ, चालीस परसेंट साठ परसेंट ये लोकल के लिए रहता है ना, अब वो चालीस परसेंट भी लोकल को ही आएगा, तो थोड़ा डाउन होगा.
हा, वय वय बरोबर. ठीक आहे, चलेगा, चल चला काका.
अजून नाही मागितला.
प्लॉट आवरत आला का नवीन चालू झाली?
आता संपतच आला.
संपत आला का? प्लॉटचे म्हणजे ॲव्हरेज निघालं का या वर्षी?
हा, बरं नाही का, कमीच आहे यावर्षी.
ठीक. व्हरायटी कोणती आहे आपली?
अरे मग
मागचा काय भाव दिला होता परवा?
सर्व दिवशी हजार.
नऊशे एकाहत्तर. आज काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे
हजारपर्यंत. ठीक आहे, चालेल. कुठला मालिक काका आपला?
गांगुड बोराळ्याचा माल आहे, बोराळा
बोराळ.
बरोबर
नवीन चालू झालं का?
शिवर बोराळा. त्याला ते सांगू हो, नवीन प्लॉट चालू झाला. यांना माहिती ना चांगलं, व्यापाऱ्याला माहिती ना, हे आपले जुने व्यापारी.
दामान्नाचा व्हिडिओ घे.
हा, घ्या ना, घ्या ना, घ्या ना, यांचा घ्या ना.
मागे
काय काय भाव मागितला आज?
हे म्हणे साडे अकरा बारा पण मग घ्या
साडे अकरा.
मागितलं
योग्य योग्य.
नाही मागितला का?
मागितलं आहे अकराशे एकावन्न रुपयांनी.
खाली का भावाने होईल गाड्यावर?
तिकडे जाऊन होत नाही होत्या भावामध्ये.
तिकडं
पाच पन्नास सांगूनच दिलं भाऊ त्यांनी इकडं.
कमीच होणार आहे. हा, बोलून चालेल ना.
नाही नाही सांगून दिलं, पण मग पाच पन्नास साठी शेतकऱ्याची कमर मोडली ना, एवढं अवरेज
बरोबर आहे.
हा का,
दरवर्षी म्हणजे दरवर्ष दरवर्षी तुलनेत ॲव्हरेज कमी.
नाही या वर्षी. त्यांना माहिती इकडून पुढं आमच्या शेत पट्ट्यातलाच माल राहतो जास्त.
आहे का? व्यापारी लागला तर शेतकरी लागणार.
बरोबर आहे.
समोर पैसे तुटू राहिले, त्याच्यामुळे तर डाऊन झालं.
नमस्कार हो.
काय प्रॉब्लेम येऊ राहिला पुढे नेमका?
बरोबर आहे का? अहो, एक्सपोर्ट बंद झालं नेताजी.
किती दिवस बंद आहे एक्सपोर्ट?
चार दिवस आता दसऱ्यापर्यंत.
चालू बंद चालू बंद राहणार आहे, होतच राहणार आहे ते.
ठीक आहे, चालेल, चला.
बघा आता याच्यावर तुमचं काय हा
अरे म्हणे ना व्हरायटी काका.
हो, अरे मान, अरे मान.
तुमचा का पावसाने असा खराब झालेला आहे.
नाही नाही, आता ते आता पावसाची न्यूज का नाही ना उद्या.
हा हा
पावसाची नुकसान आहे.
शेतकऱ्याची चुकी नाही, व्यापाऱ्याची चुकी नाही त्याच्यात, बरोबर आहे का नाही?
हा एक तर कम से कम आहे ना पन्नास रुपये किलो माल येतो.
ठीक आहे, चालेल चालेल. हा, ते तर आहेच आता.
हा.
अहो शेट, या वर्षी आवरेजच नाही. आता काय सांगायचं, लोकांना जी आप- अपेक्षा होती ना त्याप्रमाणे आवरेज नाही.
तुम्ही पाहिले पाहिले.
कुठला माल काका?
सांगा सिंदूर.
बी के एस के एक हजार एक रुपये. पलटी का? ठीक. कुठला माल आहे दादा?
शिंदवडचा.
शिंदवड. काय भाव मागितला आज? एक हजार. आपली काय अपेक्षा आहे?
अकराशे जावा आता सरासरी.
अकराशे रुपये जावं. नवीन चालू झालंय का?
हा, नवीनच माल आहे.
व्हरायटी कोणती आहे आपल्याकडे?
आर्यमान.
सगळे अरे म्हणायचे. प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे?
फार गंभीर आहे.
किती दिवस चालतील तर साधारणतः?
आठ दहा दिवस अजून.
आठ ते दहा दिवस. ठीक. नंतरच्या लागवडी नाही का नागपंचमीच्या याच्या?
त्यात झालंच नाही.
सक्सेस नाही.
झाल्याच नाही.
ठीक आहे, चालेल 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 चला, धन्यवाद.
अगला परसों चालू होगा, एकदम बढ़िया माल. आज लोकल चालू है बंगला में, लोकल चालू है हजारपुर में.
परसों हाजर में पलटी मार रहे, खाली कर रहे?
हाँ, कल महाराज में माल लोकल है, लोकल ही है भैया, क्या करें बताओ.
ठीक है, चल. ये बांग्ला बॉर्डर क्यों बंद है?
तो वो है ना कमने वहाँ को कुछ मेला वेला है हमारे बने, आज हमारे बन, बंगला बने, परसों चालू हो रहा है.
नवरात्र. ठीक
किसान से बोला दवाई ववाई मारे बढ़िया करके, भाव मिलेगा भी. और.
ठीक. कुठला माल दादा?
जोपूळचा.
जोपूळचा. व्हरायटी कोणती आपली? कसं का व्हरायटी हो आर्यमानच्या तुलनेत?
चांगली वरायटी.
काही प्रॉब्लेम नाही आला का ट्रॅकिंगचा याचा काही प्रॉब्लेम?
चौदा पुढं आहे. आहे थोडंफार आज सगळ्याच वरायटी.
हा, बरोबर आहे. की काय भाव मागितला आज?
साडे नऊशे.
साडे नऊशे. दिले नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
झालं पण अकराशे.
अकराशे रुपये. प्लॉटची परिस्थिती कसं काय अजून तिकडे?
आहे, माल कमीच आहे.
कमी आहे का? ठीक आहे, चालेल चालेल.
जास्त.